या चार चुका टाळल्या नाही तर प्रकाश आंबेडकरांचं राजकारण संपलंच म्हणून समजा. होय, आम्ही काही हवेतल्या बाता करत नाहीये, तर काही प्रॅक्टिकल गोष्टी सांगतोय. लोकसभेला दारुण पराभव झाल्यानंतर आता विधानसभेला वेळीच हालचाल केली नाही तर वंचितचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. आंबेडकरांचा एकूण राजकीय प्रवास, वंचितची मागील काही निवडणुकीतील कामगिरी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभेला झालेला परफॉर्मन्स या सगळ्यांचा नीट अभ्यास करून महाराष्ट्राच्या करंट पॉलिटिक्समध्ये वंचितला जिवंत राहण्यासाठी कोणते चार बदल करावे लागतील? लोकसभेला केलेल्या कोणत्या चार चुका वंचितसाठी घातक ठरतायत? लोकसभेच्या निकालानंतर वंचितचं भविष्य नेमकं काय असेल त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. वंचितनं यंदाच्या लोकसभेला केलेली पहिली चूक कोणती असेल तर ती म्हणजे कोणतीही ठोस भूमिका नसल्याची. म्हणूनच वंचितला राजकारणात जिवंत राहण्यासाठी पहिला बदल करावा लागेल तो म्हणजे नरेटिव्ह सेट करण्याचा. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला एम I am सोबत युती करून वंचितनं महाराष्ट्रात तिसरा पर्याय देण्याचं नरेशन बिल्डअप केलं होतं. आम्ही दलित, आदिवासी, बहुजन, मुस्लिम आणि अल्पसंख्याकांच्या राजकारणासाठी निवडणुकीच्या मैदानात आहोत हे वंचितनं अगदी छाती ठोकपणे सांगितलं होतं. भाजप आणि शिवसेनेला आव्हान तर होतंच, पण वंचितनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीलाही शिंगावर घेतलं होतं. प्रस्थापित राजकारणाच्या विरोधात विस्थापित राजकारणाची मोठी एकजूट आंबेडकरांनी तयार केली आणि त्यात ते यशस्वी देखील झाले. आता कुठलाही खासदार निवडून आला नसला तरी वंचितचं वोट शेअर आणि निकालावर पाडलेला परिणाम हा निर्णायक होता. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेला वंचितनं त्याच पॉलिटिकल नरेशनची पुरती वाट लावून टाकली. भाजपची बी टीम म्हणून आपल्यावर होत असणारा आरोप पुसण्याच्या नादात महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या मुद्द्यावरून त्यांचं बराच काळ तळ्यात मळ्यात चाललं होतं. त्यात अनेक जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा घेतलेला निर्णय हा वास्तविकदृष्ट्या योग्य असला तरी त्यांच्या पक्षासाठी तो मारक ठरला, कारण यामुळं आपसुकच तिसरा पर्याय म्हणून वंचितची जी इमेज होती ती पुसली गेली. त्यात संविधान बदलाचं नरेटिव्ह सेट होत असताना महाविकास आघाडीनं त्यांचा वापर करत वारं आपल्या बाजूनं खेचून आणलं. पण बाबासाहेबांचे नातू असतानाही प्रकाश आंबेडकरांना हे जमलं नाही. त्यांचा संपूर्ण प्रचार हा आरोप आणि प्रत्यारोपांच्याच अवतीभोवती फिरत राहिला. पक्षाला लोकसभा का लढवायची आहे, त्यांची प्रेरणा काय, आम्हीच वंचितांचा आवाज कसा बनू शकतो, हे नरेटिव्ह बिल्डअप करण्यात ते सपशेल अपयशी ठरले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला ग्राउंडचा अभ्यास करून महाराष्ट्राच्या राजकारणातील बदललेले अस्पेक्ट्स ध्यानात घेऊन नवीन नरेटिव्ह सेट करून नवीन लोक उभी केली पाहिजेत.
विधानसभा अगदी तोंडावर असताना आणि पक्षाची लोकसभेला पाटी कोरीच असल्यामुळं हे नरेटिव्ह काय असेल आणि याचा इम्पॅक्ट कसा पडेल या गोष्टींचा विचार करून पक्षानं लवकरात लवकर विधानसभेच्या प्रचाराला लागायला हवं. प्रकाश आंबेडकरांच्या पक्षात वंचित आणि बहुजन असले तरी या लोकसभेला तो सर्वसमावेशक पक्ष वाटला नाही. म्हणूनच ही चूक टाळून त्यांनी दुसऱ्या मुद्द्यांवर गांभीर्याने विचार करावा लागेल आणि तो म्हणजे सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग. दोन हजार एकोणीसला एम I am सोबत घेऊन आंबेडकरांनी दलित प्लस मुस्लिम असं सोशल इंजिनिअरिंग घडवून आणलं, ज्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवली. सोशल इंजिनिअरिंगचं महत्त्व माहीत असतानाही आंबेडकरांनी यंदाच्या लोकसभेला एकला चलोरेचा नारा दिला आणि तो सपशेल फसला देखील. पक्ष चालवायचा असेल तर फक्त दलित आणि वंचितांच्या जीवावर आमदार खासदार निवडून येणार नाहीत, तर त्याला इतर समाजाचा हातभार लागणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यात महाराष्ट्रात अनेक जातींचे दबावगट तयार झालेले असताना त्यांचं आपल्यासोबत सोशल इंजिनिअरिंग घडवून आणण्याचा प्रयोग आंबेडकरांना येणाऱ्या विधानसभेला करावा लागेल. मनोज जरांगे पाटील, ओबीसी, बच्चू कडू यांची प्रहार असे अनेक दबावगट सध्या महाराष्ट्रात आहेत. तेव्हा त्यांना हाताशी धरून नवीन सत्तेचं समीकरण तयार करण्याचा प्रयत्न आंबेडकरांनी करायला हवा. किंवा लोकसभेला महाविकास आघाडीसोबत तुटलेला कनेक्ट पुन्हा विधानसभेला कायम ठेवून सेफ मोडमध्ये जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा पर्यायही आंबेडकरांना आहे. फक्त प्रश्न उरतो तो म्हणजे ते काय निर्णय घेतात याचा. आंबेडकरांना न जमणारी पण तितकीच महत्त्वाची असणारी तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तडजोडींचं राजकारण. लोकसभेला महाविकास आघाडीसोबत बोलणी सुरू असताना वंचितला दोन जागा सुटत होत्या, मात्र पाच जागांसाठी अडून बसत हा मुद्दा त्यांनी प्रतिष्ठेचा बनवून त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. त्याचाच परिणाम म्हणून तब्बल अडतीस पैकी छत्तीस जागांवर वंचितच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. याऐवजी महाराष्ट्रातल्या सहानुभूतीचा फॅक्टर आणि आपल्या राजकीय मर्यादा लक्षात घेता जर आघाडीच्या कोट्यातून दोन जागा घेतल्या असत्या तर वंचितचे दोन खासदार सध्या दिल्लीत असते. पण हेच तडजोडींचं दोन पावले मागे जाऊन चालायचं राजकारण आंबेडकरांना जमलं नाही. पण येणारा काळ हा आघाडी आणि युत्यांचा आहे, त्यामुळं आंबेडकरांना तडजोड करून आपल्या पक्षाला सर्व्हाइव्ह करण्यासाठी कुठल्या तरी गटासोबत जुळवून घ्यावंच लागेल. विधानसभेचा जागा वाटपाचा खेळ लवकरच सुरू होणार असल्यानं प्रकाश आंबेडकरांना लागलीच तडजोड करत कुठल्या ना कुठल्या पक्षासोबत जुळवून घ्यावं लागेल. पण त्यासाठी नेमकी कोणती किंमत चुकवायची हे देखील ठरवावं लागेल. आता यातला शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे लॉंग टर्म अजेंड्याचा. वंचितनं दोन हजार सोळा मध्ये समाजाच्या सपोर्टवर राजकारणाचा ग्राफ चढता ठेवला, पण दोन हजार एकोणीस नंतर पक्षाचं गणित बिघडू लागलं, ते नंतर कधी नीट झालंच नाही. फक्त लोकप्रतिनिधी निवडून आणणं एवढ्यापुरता पक्षाचा कॅनव्हास मर्यादित ठेवण्यापेक्षा पक्षाची पुढील पाच दहा वर्षांची ध्येयधोरणं, अजेंडा ठरवणं वंचितसाठी महत्त्वाचं आहे. मायक्रो प्लॅनिंग करून पक्षाचा उद्देश काय आहे हे ठळकपणे लोकांच्या मनावर बिंबवणं आंबेडकरांसाठी सध्या महत्त्वाचं आहे.
लॉंग टर्म राजकारणात टिकायचं असेल तर वंचितला हे पाऊल उचलावंच लागेल आणि तेही लवकरात लवकर. तर अशा आहेत वंचितच्या चार चुका, त्या टाळता आल्या तर वंचित विधानसभेला चांगली कामगिरी करू शकतं. बाकी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वंचितचे किती उमेदवार निवडून येतील, तुमचा अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.